Maharashtra Maza Marathi news.
ॲडव्होकेट निलेश मर्चंडे, राहणार आंबेडकर नगर, बौद्धवाडा, उरण यांनी त्यांच्या असंख्य समर्थक आणि कार्यकर्त्यांसह उरणचे आमदार महेश बालदी यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. त्यांनी महाराष्ट्र माझा मराठी न्यूज या चॅनलला दिलेल्या मुलाखतीमध्ये म्हटले, आमचा आणि बहुजन समाजाचा विकास उरणचे आमदार महेश बालदीच करू शकतात, त्यामुळे त्यांच्या कार्यावर विश्वास ठेवून आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे. पाहूया सविस्तर बातमी.
सभेत हा पक्ष प्रवेश या ठिकाणी होत आहे. एका जोरदार टाळ्याने आपण निलेश मर्चंडे सरांचं या ठिकाणी स्वागत करूया. उच्च शिक्षित आहेत, ॲडव्होकेट आहेत आणि दिलेली सनद आपल्या भारतीय जनता पार्टीच्या उर्वरित सेवेकरता या ठिकाणी ते खर्ची करत आहेत. मी विनंती करतोय विशाल तावडे, कुणाल जाधव, विजय गायकवाड, अनिकेत गायकवाड, अतिश ठाकूर, आदित्य मर्चंडे, त्यानंतर नेतराज ओहार, भावेश पाटील, कुणाल म्हात्रे, हर्ष विवेक पाटील, वरद खेडकर, भागेश पाटील, कुणाल गायकवाड, करण कोळी, अजिंक्य कासारा, आकाश कांबळे आणि पंकज पंकज जाधव या सर्वांचा प्रवेश काँग्रेसमधून अनुसूचित जाती विभाग या विभागाचे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश दादा मर्चंडे यांचे असंख्य कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीमध्ये पक्ष प्रवेश करत आहेत. या सर्वांचं एका जोरदार टाळ्यांनी या ठिकाणी आपण स्वागत करूया.
भारतीय जनता पार्टीचा वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की जय.
जय सियाराम. वंदे भारतीय जनता पार्टीचा. खरं तर काँग्रेसमधून असंख्य कार्यकर्ते येत असताना येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला देखील या ठिकाणी शहर भागातून वाल्मिकीवाडीतून मोठी खिंडार पडत आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून असंख्य कार्यकर्ते आज भारतीय जनता पार्टी.
नमस्कार, मी कांतीलाल पाटील, महाराष्ट्र माझा मराठी न्यूज. आज आपण उरण येथे ॲडव्होकेट निलेश मर्चंट यांनी आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, तर त्यांच्या ब त्यांच्याशी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. साहेब, महाराष्ट्रामध्ये भरपूर पक्ष आहेत, तर तुम्ही भारतीय जनता पक्षाची का निवड केली?
भारतीय जनता पार्टीची निवड काय केली? भारतीय जनता पार्टी ही बहुजनांची पार्टी आहे, कष्टकऱ्यांची पार्टी आहे, दलित, वंचित, आदिवासी, अल्पसंख्याक या लोकांची पार्टी आहे, तळागाळातली पार्टी आहे, लक्षात घ्या. त्यामुळं जर त्या बहुजनांचा जर विकास करायचा असेल आणि बहुजनांची जर उन्नती व्हायची असेल तर भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही आहे. कारण गल्ली ते दिल्लीपर्यंत भारतीय जनता पार्टी यांची सत्ता ही आहे आणि सत्ता असल्यामुळं बहुजनांचा आणि सर्वसामान्य जनतेचा विकास करायला सोपा जातो. त्याच्यामुळं मी आज राष्ट्रीय भारतीय जनता पार्टी यामध्ये प्रवेश केला आहे.
महेश बालदी जे उरणचे आमदार आहेत त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
महेश बालदी हे धडाडीचे व बहुजनांचे नेते आहेत. त्यांनी जेव्हा दोन हजार चोवीसला विधानसभेमध्ये जेव्हा निवडून आले बहुमताने, भरघोस मताने, त्या टायमाला त्यांनी जी शपथ घेतली लक्षात, पहिल्या देशाची व राज्याची, त्याच्यानंतर त्यांनी जयभीमची पण शपथ त्यांनी तिथं विधानसभेमध्ये घेतलेली आहे. आणि बहुजनांचा विकास करण्यासाठी आणि दलित, अल्पसंख्याक या सर्व लोकांचा विकास जर करायचा असेल आणि दूरदृष्टीवाला नेता महेश बालदी साहेब आहेत. आमची अशी इच्छा आहे की त्यांना या सर्व माध्यमातून लालबत्ती गाडी उरणकरांना भेटायला पाहिजे. लय वर्षापासून उरणकरांना लालबत्तीची गाडी नाही भेटली आणि खरोखर विकास हा त्यांच्या माध्यमातून हा होईल. आणि उरणचे नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणखी ज्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या ज्या निवडणुका होतील त्याच्यामध्ये भरघोस मताने महेश बालदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली ती सर्व पुढं जाईल, याचा मला तीळ मला शंका नाही आहे.
आताच आपण ॲडव्होकेट निलेश मर्चंट अ, यांचे आपण विचार ऐकले, तर त्यांचा अमूल्य वेळ आम्हाला दिला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार आणि त्यांना मी शुभेच्छा देतो. त्यांच्या पुढील वाटचाल त्यांना मी शुभेच्छा देतो. कांतीलाल पाटील, महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.
या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र Maza Marathi News.